गुरुपौर्णिमेनिमित्त श्री श्री एकशे आठ डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज, श्री श्री एकशे आठ श्री हावगीस्वामी मठ उदगीर येथील सामूहिक महामंगल आरती आपण बघणार आहोत. गुरुपौर्णिमेची महामंगल आरती. असेच नवनवीन व्हिडिओसाठी श्री nageshwarzunga चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लिंगासनमिदं पुण्यं विपटे शिवसन्निधो शिवलोकमवाप्नोति
जय मंगलम जय नमः पार्वतीपते शिवाय हर हर महादेव. श्री गुरु स्वामी महाराज, सद्गुरु डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज की जय. यानंतर नामावली होईल. एक मंत्र म्हणल्यानंतर सर्वांनी ओम सद्गुरुवे नमा म्हणायचंय. हा, कोणी फुल टाकू नका गोष्टी, तसं थांबा जरा. नामावली झाल्यानंतर आरती होईल. प्रत्येकाला आपल्या हातावरती, ज्यांच्याकडे लिंग आहे त्यांना लिंगावरती देतील, ज्यांच्याकडे लिंग नाही त्यांनी हातावरती तीर्थ घ्यायचंय. कोणीही गर्दी करायचं नाही, लाईन नाही यायचंय, तीर्थ घ्यायचंय. तीर्थ झाल्यानंतर महाप्रसाद.
आनंद सेवादास आनंद शिवदास सर्व शुभ कल्याण.
आरती शिवराजा, आरती शिवराजा,
आरती शिवराजा, आरती शंभुलिंगा.
स्वामी महाराजा, लावनिया पंचप्राण ज्योती, लावनिया पंचप्राण ज्योती,
घेऊनिया
मंगळ पताका,
जागविसी धर्माला.
आरती
शंभुलिंगा. पंचाचार्य आचरण.
आरती शंभुलिंगा. ब्रह्मचार्य धर्म पालना. भक्तासाठी जीवना, सोसनिया कष्ट पार, सोसनिया कष्ट पार,
वीरशैव संगतीला.
आरती
शंभुलिंगा,
आरती
शंभुलिंगा.
हरे स्वामी महालिंगा,
करुणिया पंचप्राण. जय जय कर गुर गवरा
तारे, जय जय गुर.
कर पंचाचार्य आचरण.
कोणी उठू नका. कर्पूरकरुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितनमामि गुणातीतगन्धम परब्रह्मशान्तं श्रीविद्यादेवं भवालोकानामहितम जराजन्माशव स्वयं ज्योतिर्लिंगं नमामि. महादेवो देवो सदाशिवः गुरुदेवता परमासीय तस्मै श्री गुरवे नमः. जय मंगलम जय नमः पार्वतीपते शिव स्वामी महाराज श्री जगद्गुरु पंचाचार्य महाराज.